महानगरपालिकेच्या चुकीच्या कामामुळे पहिल्याच पावसात चिखली घरकुलला तलावाचे स्वरूप, लोकांनी कसा वावर करावा? नमस्कार, सांगावावर आपण पाहतोय ठळक बातमी. पहिल्याच पावसात चिखली येथील घरकुल वसाहतीतील रस्त्यावर तयार झाले तलाव. याच संदर्भात बातमी पाहूयात सविस्तर. चिखली घरकुल येथे दरवर्षी पावसाळ्यात नागरिकांना रस्त्यावर साठलेल्या पाण्याचा त्रास सहन करावा लागत होता. त्यावर उपाय म्हणून पाण्याचा व्यवस्थित निचरा होऊन रस्ता मोकळा व्हावा या उद्देशाने लाखो रुपये खर्च करून नुकतेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनानं चिखली घरकुल येथील मोठ्या ड्रेनेजचे काम केले. पण पहिल्याच पावसात परत एकदा यंदाही रस्त्यावर पाणी साचून चिखली घरकुल येथील परिसर तलावमय झाला असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मग मात्र प्रश्न पडतो की एवढे पैसे खर्च करून प्रशासनानं काय केलं? गेल्या वर्षी पावसाचे पाणी तुंबल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि जवळपास 4 दिवस 15 ते 20 बिल्डिंगमधील नागरिक पुराच्या पाण्यामुळे बिल्डिंगमध्येच अडकून पडले होते. त्या परिस्थितीवर मात करण्यासाठी विलंब करत का होईना पण लाखो रुपये खर्च करून मोठी ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम पूर्ण केले. जवळजवळ हे काम 3 महिने चालले, पण आज पहिल्याच पावसात गेल्या वर्षीसारखीच पूर परिस्थिती निर्माण झाली आणि F 13, 14, 15, 16 आणि 17 या बिल्डिंगमधील नागरिकांना तसेच शेजारी असलेल्या 12 ते 15 बिल्डिंगमधील एकूण 2000 फ्लॅटधारकांना साचलेल्या पाण्यामुळे आपापल्या बिल्डिंगमध्येच अडकून राहावे लागत आहे. यामुळे शाळकरी मुलांना ये जा करताना त्रास होत आहे. दुचाकी, चारचाकी वाहने या ठिकाणी साचलेल्या पाण्यामुळे प्रवास करत असताना बंद पडलेले आहेत. अनेकांच्या मौल्यवान वस्तू वाहून गेल्या, तर स्वच्छ भारत अभियानांतर्गत सर्वांनी नियोजनबद्ध केलेले ओल्या आणि सुक्या कचऱ्याचे डबे वाहून गेले. आरोग्यास घातक आणि दूषित पदार्थ पाण्यात वाहून येऊन बिल्डिंगमध्ये घुसले. आता ड्रेनेजचे काम नेमके कशा प्रकारे झाले आहे यावर नागरिक थेट महानगरपालिका प्रशासनाला प्रश्न करत आहेत. येथील उद्भवलेल्या परिस्थितीमुळे लवकरच स्वच्छता केली नाही तर या दुर्गंधीमुळे उद्या साथीच्या रोगाचा फैलाव होऊन आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. एवढी पूरपरिस्थिती निर्माण होऊन सुद्धा कोणीही प्रशासकीय अधिकारी किंवा महानगरपालिका सेवक जागेवर उपलब्ध नव्हते, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. काही नागरिकांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यात उतरून चेंबरमधील कचरा काढून पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न केला. पहिल्याच पावसात एवढे पाणी साचत असेल तर पुढे अजून पूर्ण पावसाळा जायचा आहे, त्याला तोंड द्यावा लागणार या चिंतेत येथील नागरिक आहेत. या ठिकाणी एवढे लाखो रुपये खर्च करून नळ्या टाकल्या, पाण्याचा प्रवाह व्यवस्थित व्हावा म्हणून काम केले, पण पाणी काही ड्रेनेज नळ्यांमध्ये शिरले नाही. मग या कामाचे पैसे कुठे जिरले असा संतप्त सवाल येथील नागरिक करीत आहेत. राजकीय आणि सामाजिक घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.